नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या फिरस्ती ग्रुपमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुजित. आज आपण पुणे सातारा हायवेच्या लगत असणारं वर्वे गाव या ठिकाणी प्रथमेश रिसॉर्ट नावाचं एक ठिकाण सहज फिरायला म्हणून आणि पाहायला म्हणून गेलो. त्यातला हा एक सुंदर असा बँक्वेट हॉल आपल्याला दिसतोय. हा बँक्वेट हॉल जवळपास 300 लोकांची बैठक व्यवस्था असणारा आहे. सुंदर असं झुंबर आणि प्रशस्त असा हॉल, खूप छान अशी लाईट व्यवस्था, तसंच स्वच्छता देखील या ठिकाणी पाहायला मिळते. या प्रथमेश रिसॉर्टसाठी जाण्यासाठी खेड शिवापूर टोल नाक्याच्या जवळून डाव्या बाजूला वर्वे नावाचं गाव आहे. या गावामध्ये हा रिसॉर्ट आहे. यातला हा मुख्य कार्यक्रमाचा हॉल आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या सुविधा आपण पाहतोय. यामध्ये स्विमिंग पूल, ज्यात आपल्याला स्वच्छ निळशार पाणी या ठिकाणी दिसतंय. तशीच अवतीभोवतीला खूप गर्द अशी झाडी दिसत आहेत. तर निसर्गाच्या सानिध्यात असणारं आणि प्रशस्त असं स्वच्छ असं एक विरंगुळ्याचं ठिकाण म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. यामध्ये मुक्कामाची देखील व्यवस्था आहे. अशा प्रकारच्या काही कॉटेजेस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. या कॉटेजेस आतल्या बाजूने पाहिल्या नसल्या तरी आपल्याला याचं दर्जेदार बांधकाम किंवा याची व्यवस्था लक्षात घेता हे खूप उत्कृष्ट पद्धतीची सुविधा असणारं ठिकाण असू शकतं. तसंच नैसर्गिक पद्धतीनं वयानं मोठी असणारी झाडं देखील या ठिकाणी आपण पाहतोय. म्हणजे हा परिसर नुसताच कृत्रिमरित्या रंगवलेला नसून हा नैसर्गिकपणे देखील या ठिकाणी तयार दिसतो. या रिसॉर्टमध्ये काही ॲडव्हेंचर गेम्स आणि इनडोअर गेम्स देखील सुविधा आहेत. तर या ठिकाणी आपण अशा प्रकारच्या काही इनडोअर गेम्स पाहतोय. इथं विविध प्रकारच्या गेम्स तुम्ही खेळू शकता. त्यातला एक छोटासा नमुना म्हणून आपल्यासमोर हे दिसतंय. आपण या रिसॉर्टमध्ये सहज विरंगुळा म्हणून किंवा तणावातून थोडं बाहेर निघण्यासाठी म्हणून वेळ घालवण्यासाठी येऊ शकतो. इथं त्यांचे काही इंटरनेटवरती जाऊन आपण भेट दिल्यावर लक्षात येतं यांचे काही पॅकेजेस किंवा काही त्या पद्धतीच्या सुविधा आणि बुकिंगची वगैरे सगळी व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध आहे. अशा आनंददायी वातावरणामध्ये सुट्टी घालवल्यानंतर सर्वांनाच खूपच उत्साह निर्माण होईल असं हे वातावरण आहे. इथं थोड्या वेळ आम्ही अशा खेळाचा आनंद घेतला आणि पुढे हा रिसॉर्ट पाहण्यासाठी म्हणून बाहेर पडलो. आपण इथं पाहताय की जरी हे कृत्रिम पद्धतीनं उभं केलेलं असेल तरी देखील खूप साऱ्या नैसर्गिक कल्पना यामध्ये राबवल्या गेलेल्या दिसतात. हे धबधबे किंवा पाण्याचे झरे जणू काही नैसर्गिकच तयार झालेले असावेत असं ते चित्र आहे. या ठिकाणी रेन डान्स म्हणजे कृत्रिम पाऊस पाडून त्यामध्ये आपण नाचण्याचा आनंद घेऊ शकतो. तसेच काही वॉटर स्पोर्ट्स या ठिकाणी आपल्याला दिसतात. उंचावरून येणारी घसरगुंडी थेट पाण्यामध्ये तुम्हाला घेऊन जाऊ शकते. त्याच पद्धतीनं हे पाणी जे आहे ते अतिशय स्वच्छ आणि निर्मळ असं आहे. थोड्या वेळ भटकंती केल्यानंतर थकवा आल्यामुळे पुन्हा एकदा खेळाचा आनंद घेण्यासाठी म्हणून आम्ही खेळ विभागामध्ये गेलो. या खेळ विभागामध्ये रमल्यानंतर खरं तर आपल्या दैनंदिन जगण्यातून थोडं काही वेगळं अनुभवायचं असेल तर नक्की या ठिकाणी गेलं पाहिजे. याच ठिकाणी असं नाही, आपल्या जवळपास जिथं कुठं अशा काही सुविधा असतील त्यात थोडं रमून येणं. दुसरा एक बँक्वेट हॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये माझं मुख्य आकर्षण ठरलं ते म्हणजे या छतावरचे जे पंखे आहेत हे पंखे, कारण या पंख्यांना स्वतंत्र झुंबर लटकवलेले आहेत. तसंच हे खूप मोठ्या पात्यांचे पंखे होते आणि 3 पेक्षा जास्त पात्यांचे पंखे होते. अंतर्गत काही सुविधा आपण पाहूयात. या परिसरात फिरताना हिरवळ आणि मोठी झाडं तसेच लहान मुलांना खेळण्यासाठीच्या सुविधा देखील या बागेमध्ये उपलब्ध आहेत. काही प्राण्यांच्या प्रतिकृती देखील या ठिकाणी तयार केलेल्या दिसतात. तिथून आम्ही पुढं आलो बनेश्वरला. हा रोप रॅम्पलिंगचा जो व्हिडिओ दिसतो तो बनेश्वर नावाचं ठिकाण याच महामार्गालगत आहे. चेलाडी फाटा नावाचं एक ठिकाण, तिथून डाव्या बाजूला बनेश्वर नावाचं गाव आहे. तिकडे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आणि असंच बाग बगीचा, नैसर्गिक वातावरण, पावसाळ्याच्या दिवसातलं हे नयनरम्य ठिकाण आहे. हा नैसर्गिक पद्धतीनं तयार झालेला धबधबा दिसतो. धन्यवाद.